नमस्कार, आगरीस्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन करी आणि तीसुद्धा झटपट होणारी, वेळ न लागता मस्त अशी झणझणीत चिकन करी कशी बनवायची आहे ती रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका आणि जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. मस्त असं चिकन करी तयार झालेली होती आणि इथे मी चिकन करी बनवण्यासाठी चिकनला छानपैकी धुवून हळद आणि तेल लावून घेतलेलं आहे, मॅग्नेट करून ठेवलेलं आहे मॅग्नेटला. आणि इथे वाटण बनवून घेतलेलं आहे मी. आता इथे पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. ह्या वाटणामध्ये कांदा मी एक घेतलेला उभा चिरून, त्याच्यानंतर आलं घेतलेलं, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो एक घेतलेला, तो चांगला तेलामध्ये भाजून घेतला आणि मिक्सरला छान अशी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे पेस्ट. आता इथे मी तेलाच्या चार पळ्या टाकून घेते, बा लहान आहेत पळ्या माझ्या. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडीशी राई टाकत आहे, हिंग थोडं अगदी, त्यानंतर हळद. जो आपण मसाला बनवलेला आहे तो मसाला ह्यामध्ये टाकून घेऊया. पहा इथे असं मसाला टाकलेला आहे, आता आपण मिक्स करून घेऊया. याला तेल सुटेपर्यंत आपण मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मीठ मसाला टाकून घेणार आहोत. साठवणीचा मसाला माझा आहे तोच टाकणार आहे, कारण माझा रंग त्याच्यानेच अप्रतिम येतो, त्यामुळे मला रंगाचा मसाला कोणत्याही प्रकारचा टाकायला लागत नाही. अर्धा चमचा मी झणझणीत बनवायचा आहे, त्यामुळे अर्धा चमचा मी मसाला टाकलेला आहे आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. इथे पहा मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये जो मटण आपण चिकन आपण जो केला होता त्याला पाणी स्वतःच सुटलेलं आहे, पाणी टाकलेलं नाहीये. तो चिकन ह्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आणि मसाला ह्याला छानपैकी लावून घ्यायचा आहे. असं पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. आपला चांगला मसाला परतल्यामुळे चिकन सुद्धा छान होतो, चिकन ग्रेव्ही छान होते. त्यामुळे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा त्या कांद्यातलं लसणातलं सगळं निघून जायला हवं. आता आपण ह्यावरती चांगला असा मसाला लागलेला आहे त्या सगळ्या चिकनला. आता ह्यावरती मी पाण्या पाण्याच्या वाफेवरती पाणी ठेवणार आहे. ह्यावरती पाण्या म्हणजे वाफेवरती पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी जे तुम्हाला रंगा म्हणजे जे दिसत आहे ते मी पळीला लागलेला मसाला आहे तो ह्या ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे तोच पाणी आपण त्यामध्ये ओतणार आहोत, त्यामुळे ह्यामध्येच मी ती पळी धुतलेली आहे, म्हणजे मसाला आपला वेस्ट जाणार नाही. इथे मी वाफेवरचं ताट काढलेलं आहे. पहा तेल किती सुंदर सुटलेलं आहे, म्हणजे ह्याच्याने आपली तरीसुद्धा खूप सुंदर येणार आहे. इथे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे चिकन जे आहे हे असं सुका चिकन म्हणून जे हॉटेलमध्ये आपल्या रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्या प्रकारचं चिकन आपल्याला तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपण पाणी ओतून त्याची तरी बनवणार आहोत, ग्रेव्ही बनवणार आहोत. तर आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत बटाटा. आपल्या इथे चिकन शिजलेलं आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी अशा प्रकारच्या फोडी केलेल्या आहेत, तुम्हाला जशा लागतील तशा तुम्ही फोडी करून घ्यायच्या. आता इथे आपण चिकनमध्ये बटाटे टाकून घ्यायचं आहे आणि हा जो पाणी वाफेवरती ठेवलेला तो एकदा परत ठेवूया आपण, म्हणजे बटाटाही छान शिजेल. आता आपण याचं झाकण तर काढलेलं आहे, कारण की हे मला एका हाताने उचलता येत नव्हतं म्हणून मी हा झाकण अगोदर काढूनच ठेवला आणि तुम्हाला दाखवत आहे. तर आता हा जो पाणी आहे तो सगळं ह्यामध्ये तुम्हाला किती ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि असं मिक्स करायचं. पहा कलर किती छान सुटलेला आहे, कारण की कलर मसाल्याचा जो रंग असतो ना तोच अप्रतिम आहे. माझ्या घरचाच साठवणीचा आगरी पद्धतीचा मसाला आहे, त्याचाच रंग खूपच छान आहे, त्यामुळे मला वेगळ्या कलरचा टाकायची गरज पडत नाही. मी अजून थोडं पाणी टाकते, म्हणजे हे कसं शिजून अजून कालवण थोडं घट्ट होईल. हे पहा असं मस्त असं इथे आपली चिकन ग्रेव्ही तयार होणार आहे. गॅसची फ्लेम मी आता फास्ट केलेली आहे. झाकण झाकण देऊन अगदी पाच मिनिटामध्ये आपलं कालवण तयार होईल. आपण एकदा झाकण काढून पाहूया. पहा मस्त असं उकाळा येतो आहे, शिजत आहे चिकन. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे मी. थोडंसं आपण वाटणामध्ये सुद्धा टाकलं होतं, कारण खोबरं न आपलं कांदा नरम पडायला हवा म्हणून, त्यामुळे आत्तासुद्धा टाकताना जरा विचारपूर्वकच टाकावा. अजून थोडं शिजू द्या, त्यासाठी आपण एकदा झाकण ठेवून घेऊया. पाच मिनिटं आपले झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊया. पहा कालवण सुद्धा व्यवस्थित अटलंय आणि बटाटा शिजलाय का ते पाहूया, म्हणजे आपला चिकन सुद्धा शिजला असणारच आहे. पहा
आता आपण ह्या चिकन करीमध्ये किंवा चिकन क्युरीमध्ये छान अशी कोथिंबीर पेरून टाकूया आणि आपलं मस्तपैकी असं चिकन करी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडची बेल आयकॉन दाबा. अशा साध्यासुध्या पण मस्त चमचमीत अशा रेसिपी पाहायला अजिबात विसरू
मस्त असं चिकन करी तयार झालेली होती.